न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जळगाव जिल्हा पोलीस भरती तर जवळपास पोलीस शिपाईचे 22 घटकांमध्ये म्हणजे जवळपास इथं मैदान चाचणी झालेली आहे आणि लेखी परीक्षा पण झालेली आहे. विशेष म्हणजे काय मित्रांनो, आज आता ऑनलाईन यायचं कारण काय आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. जळगाव जिल्हा पोलीस शिपाई भरती झालेली आहे, तर लेखी परीक्षा झालेली आहे. लेखी परीक्षेमध्ये 3 असे उमेदवार आहेत की त्यांचा चेस्ट नंबर आहे 308, 397, 478. सॉरी, ते सिरियल नंबर आहे. चेस्ट नंबर आहे 6261, 6543 आणि 6756. या 3 उमेदवारांनी तब्बल 99, 99, 99 मार्क मिळवलेले आहेत. तर या उमेदवारांचे अभिनंदन मित्रांनो. तर किती मेहनत करावी लागेल याच्यावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल. तर भरपूर हार्डवर्क असतो, मैदान चाचणीला पण त्याचप्रमाणे आणि लेखी परीक्षेला पण त्याचप्रमाणे असणार आहे. तर सर्वांना आवाज येत असेल तर एकदा यस म्हणून सांगा मित्रांनो. आवाज येत आहे का? एक सेकंड मी चेक करतोय. आवाज येतोय का? ओके, आवाज येत आहे. तर तुम्हाला स्क्रीनवर थोडं ब्लर दिसत असेल तर तुम्ही काय करा माहिती आहे का मित्रांनो, स्क्रीनला टच करा, वर आयकॉन सेटिंग दिसेल, तिकडं क्वालिटीमध्ये जाऊन तुम्ही 720 चॉईस करा, म्हणजे तुम्हाला आवाज वगैरे क्लिअर येऊन जाईल व्यवस्थित. स्क्रीन मोठं वगैरे दिसतंय ना? ओके, चला तर मी संपूर्ण माहिती आणि डिटेल आजच्या व्हिडिओमध्ये देतो. जळगाव जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022-23 म्हणजे 24 आहे, 22-23ची रिक्त जागा भरली गेलेली आहेत आणि यामध्ये काही सुधारणा करण्यात आलेल्या मित्रांनो. प्रश्नसंच ए बी सी डी मध्ये प्रश्न क्रमांक बघू शकता, ए मध्ये 69, बी मध्ये 94, सी मध्ये 19, डी मध्ये 44. या प्रश्नांची सुधारित उत्तर डी आहे. ओके, तर हे लक्षात घ्या, यात थोडं सुधारणा झालेली आहे. तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम असेल, कोणाचा काही मार्क कमी जास्त असेल तर 10 तारीख त्यांनी दिलेले आहे. 10 तारखेच्या आत तुम्हाला जे पण तुमचा प्रॉब्लेम आहे तुम्ही सांगू शकता. नंतर ना तुमची प्रॉब्लेम काय अडचण असेल तर ऐकून घेतली जाणार नाही. तर इथं आहे बघा रायटिंग टेस्ट रिझल्ट. आता इथं त्यांनी चेस्ट नंबर सॉरी सिरियल number दिलेले आहे, चेस्ट नंबर दिलेले आहे, मार्क दिलेले आहेत. तुम्ही बघू शकता मार्क जवळपास भरपूर उमेदवार चांगल्या प्रमाणे मार्क घेतलेले आहेत मित्रांनो. भरपूर असे उमेदवार आहेत की चांगल्या प्रमाणे मार्क घेतलेले आहेत. इथं कसं सर्च करायचं आपण ते पण मी तुम्हाला सांगतो. इकडं वर आलं ना PDF फाईलमध्ये मला सर्चचा लोगो दिसेल इकडं वर कॉर्नरला. ओके, दिसतंय वर सर्चचा लोगो, त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक करून 99 मार्क सर्च करायचं आहे. ओके, तर सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं दिसून जाईल बघा. पुढे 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 चला, 300 पहिला आकडा येतो 308. बघा मित्रांनो, 308 जो सिरियल नंबर आहे, चेस्ट क्रमांक आहे 6261. तर या उमेदवाराला 99 मार्क मिळालेले आहेत. आणि असे भरपूर उमेदवार आहेत मित्रांनो, 94, 95, 92, 91, 94, 97, 91 असे भरपूर उमेदवार मार्क मिळालेले आहे. तर इकडचं कट ऑफ थोडा हायच लागणार आहे मित्रांनो, असं दिसून येत आहे. ओके, पुढचा आपण बघू शकतो, एक नंबर झालेला आहे आणि दुसरं एक सेकंड हे मला ऑफ करावं लागेल. ओके, दुसरं चेस्ट क्रमांक बघू शकतो मित्रांनो इथं तुम्ही 6564. ओके, चेस्ट क्रमांक सांगतो मी 6564. इथं पण 99 मार्क मिळवलेला आहे उमेदवार. बाकी भरपूर असे उमेदवार मी तुम्हाला पुन्हा सांगतो मित्रांनो, 97 पण आहे, 99 पण आहे, 94 पण आहे, 91 आहे, 96 आहे, 93 आहे, 96 असे भरपूर उमेदवार आहेत रे. मोठ्या प्रमाणे उमेदवारांनी इथं मार्क घेतलेले आहेत. आणि कोणाला काही डाऊट वगैरे येत असेल तर तुम्ही विचारू शकता. कमेंट सेक्शन मी ऑनच ठेवलेलं आहे मित्रांनो. ओके, कमेंटचं सेक्शन मी ऑन ठेवलेलं आहे. एक सेकंद, कमेंटचं सेक्शन तर एक सेकंद, ओके दिसतंय. आता नेक्स्ट अजून एक उमेदवार आहे, त्या उमेदवाराचं पण नाव तुम्हाला दाखवतो मी. 99 झाले. इथं बघा मित्रांनो, अजून एक उमेदवार आहे 478, 478 सिरियल नंबर आहे, चेस्ट क्रमांक 6756, 99 मार्क घेतलेला आहे. त्याच्याच वर उमेदवार बघू शकता 97, खाली 95, 90, आजूबाजूला 80, 89, 97 असे भरपूर उमेदवार आहेत रे मित्रांनो मार्क घेतलेले. 99 आकडा हा का घेतलेला आहे? 100 पैकी 100 कोणी घेतलेले नाही आहे. मैदान चाचणीला मोठ्या प्रमाणात उमेदवार घेतलेले आहेत, पण इथं घेतलेले नाहीत कोणी. तर इथं व्यवस्थित आहे 99 म्हणजे तर चांगलेच मार्क आहेत, असं काय नाही की बाबा लईच कमी झाल्यास नाही आहे. आणि भरपूर उमेदवार असे आहेत की चांगल्या प्रमाणे मार्क घेतलेले आहेत मित्रांनो. भरपूर उमेदवार आहेत, भरपूर भरपूर उमेदवार. तुम्ही काय करा माहिती आहे का, PDF file download करून घ्या. सर्वात अगोदर तुम्ही हा PDF file download करा, आमच्या टेलिग्रामला जावा, PDF file download करा, मग तुम्ही बघा की किती उमेदवारांनी काय काय घेतलेले आहे. आणि सर्व आम्ही टेलिग्रामला पोस्ट करतच आहे मित्रांनो. वेळोवेळी जे पण PDF file आहे ना सर्व आम्ही टेलिग्रामला पोस्ट करतच आहे. ओके, तर जवळपास 19 पेजचा हा PDF file आहे मित्रांनो. हा PDF file सहजपणे तुम्हाला वेबसाईटवर पण मिळून जाईल. तिकडे डाउनलोड होत नसेल तर आमच्या टेलिग्रामला व्हिजिट करा. टेलिग्रामचा लिंक व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तुम्हाला खाली मिळून जाईल. तिकडनं कधी कधी लिंक ओपन होत नाही रे मित्रांनो, एरर येतो. मग काय करायचं आहे, टेलिग्रामला जायचं आहे तुम्हाला. टेलिग्रामला जाऊन माझ्या चॅनलचं नाव काय, MK All News, MK All News search करायचं आहे तुम्हाला. टेलिग्रामच्या सर्च बारमध्ये जाऊन MK All News search करायचं आहे. चॅनलचंच नाव आहे MK All News. Search केल्याने तुम्हाला जवळपास 10,000च्या आसपास उमेदवार तिथं जॉईन आहेत, तिथं तुम्ही जॉईन करून घ्या, सर्वच PDF file मिळणार आहे. आता जेवढे पण उमेदवार 90च्या वर मार्क घेतलेले आहेत तर सर्वांचं हार्दिक अभिनंदन. कारण मैदान चाचणी पण टफ होतं मित्रांनो. का टफ होतं? पावसाळा होतं, प्रवास करायचं आणि आदल्या दिवशीच होतं आणि लवकर देण्यात आलेलं आहे. जवळपास पोलीस शिपाईच्या सर्वांची मैदान चाचणी लेखी परीक्षा संपलेली आहे. आता उरलेत SRPFचे बॅट्समन, कारागृह हेच उरलेले आहेत मित्रांनो. तर आता बघूया, त्याचाही अपडेट आला की वेळोवेळी आम्ही तुम्हाला देतच असणार आहे. तुम्ही फक्त काय करायचं आहे, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. वेळोवेळी आम्ही तुम्हाला अपडेट देतच असणार आहे.
ओके, काही उमेदवार मेसेज करतात, आपण त्यांचे मेसेज बघूया. एक सेकंद, उमेदवार मेसेज करतात. ओके, कोणाला काय डाऊट वगैरे येत असेल तर तुम्ही विचारू शकता मित्रांनो. अजून काय कसे होणार आहे, काय होणार आहे. आता यानंतर पण प्रोसेस आहे मित्रांनो, मोठी प्रोसेस आहे. कट ऑफ लागणार, कट ऑफ लागल्यानंतर पुन्हा डॉक्युमेंट चेकिंग होणार, डॉक्युमेंट चेकिंग झाल्यानंतर मेडिकल टेस्ट होणार, मेडिकल टेस्ट झाल्यानंतरच तुमची ट्रेनिंग होणार, ट्रेनिंग झाल्यानंतर जॉईनिंग आहे. प्रोसेस अजून भरपूर आहे. तर मी हा व्हिडिओ का बनवलेला आहे की मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमची मैदान चाचणी आणि लेखी परीक्षा दोन्ही स्ट्रॉंग असायला पाहिजे. म्हणजेच कुठं ना तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहे. असं नाही की बाबा मी मैदान चाचणी माझं जबरदस्त आहे, 100 पैकी मी 100 घेतो, तर लेखी परीक्षेला 35-40 घेऊन काही उपयोग नाही. आणि त्यातलं तुमचं नशीब चमकलं, तुम्ही अदर कास्टमध्ये असेल, म्हणजे ओपन OBC सोडून दुसऱ्या कास्टमध्ये असेल, तिकडचं कट ऑफ कमी लागण्याचे चान्सेस असतात. ओपन OBC EWS SCBC यात तर चान्सच नाही आहे. तर इथं तुम्ही बघू शकता तब्बल 99 मार्क रे मित्रांनो, 99. यांना मैदान चाचणी सहज 40-42 असेल तर सहज यांचं सिलेक्शन झालेलं आहे. दूर दूर म्हणजे आसपास कोणी पण दिसणार नाही यांच्या. ओके, तर मैदान चाचणीला पण चांगले मार्क पाहिजे. असं नाही की लेखी परीक्षेला घेऊन मैदान चाचणीला कमी आणि लेखी परीक्षेला चांगले घेऊन मैदान परीक्षेला जास्त चालणार नाही आहे मित्रांनो. दोन्ही म्हणजे लेखी परीक्षा अगोदर मैदान चाचणी आपली पोलीस शिपाईची 50 पैकी असणार. कमीत कमी तुम्हाला पोलीस व्हायचं असेल तर 45+ मार्क घ्यायचंच आहे, म्हणजेच तुम्ही पोलीस भरतीला उतरा, नाहीतर काय उपयोग नाही आहे. 15, 16, 18 मार्क घेऊन काही उपयोग नाही. आणि लेखी परीक्षेची पण तयारी 90+ असायलाच पाहिजे. आता भरपूर ऑनलाईनमध्ये भरपूर आहे रे, फ्रीमध्ये प्रोव्हाइड करतात आणि तुम्ही मोठे मोठे पुस्तक खरेदी करता, सर्वच करता, तर चांगली तयारीच करायला पाहिजे. सांगायचं एकच उद्देश की आता या भरती संपल्यानंतर अजून एक भरती होणार आहे, जवळपास 9,000ची भरती होणार आहे असं म्हणत आहेत. त्याचा अजून प्रॉपर अपडेट नाही. प्रॉपर अपडेट आला की आम्ही सांगू. आता आमदार खासदार यांनी तर सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी पण सांगितलेलं आहे की भरती संपल्यानंतर आम्ही भरती घेऊ. पण घेऊ म्हणलं की तुम्हाला माहीतच आहे पावसाळा संपणार आहे. पावसाळा संपल्यानंतर इकडनं अजूनही प्रोसेस 2 ते 3 महिना लागणार आहे मित्रांनो, बरोबर ना. फायनल कट ऑफ लिस्ट लागायला पाहिजे, नंतर ना डॉक्युमेंट चेकिंग, नंतर ना मेडिकल, नंतर ना त्यांची ट्रेनिंग, ट्रेनिंगला गेल्यानंतर आपण पुढची भरती घेऊ शकता. आलं ना लक्षात? ओके, अजून कोणाला काय डाऊट प्रश्न वगैरे विचारायचं असेल तर विचारू शकतो मित्रांनो. म्हणजे लईच दिवसांनी आपण ऑनलाईन आलेले आहात, म्हणजे मी पण लईच दिवसांनी ऑनलाईन आलो, तर काही उमेदवारांचे मेसेजेस दिसत नाही आहे मला, त्यासाठी मी विचारतोय. ओके, अमरावती ग्रामीणचं पेपर झालं का सर?
Mahendra hi, hi. Okay, screen तुम्हाला बरोबर दिसत आहे ना रे? स्क्रीन तर म्हणजे मला व्यवस्थित दिसत आहे, तुम्हाला व्यवस्थित दिसत आहे का? मी कारण का दुसऱ्या मोबाईलमध्ये बघत तुमचे मेसेज वगैरे वाचत असतो, पण मेसेज कोण केलंच नाही आहे विशेष म्हणजे. ओके, <coughs> सॉरी. चला तर जसं जसं अपडेट येईल ना मित्रांनो, तसं तसं अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोचवणार आहे. हे PDF वगैरे पाहिजे असेल तर आमच्या टेलिग्रामला व्हिजिट करा रे, काही टेन्शन नाही, सर्व आम्ही तिकडं अपलोड करत असतो. आणि तुम्हाला विशेष कुठला पाहिजे असेल की दादा मला या जिल्ह्याचं पाहिजे, या ठिकाणचं पाहिजे, ग्रामीण, सिटी काही असेल तर तुम्ही मला पर्सनली मेसेज करू शकता. आता मेसेज कसं करायचं आहे पर्सनली, स्क्रीनवर तर नंबर नाही आहे. आता तुम्हाला वर जळगाव लेखी पोलीस शिपायाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला मेसेज शो होणार आहे की फॉलो करा Social media, टेलीग्राम वगैरे, इंस्टाग्राम वगैरे आहे, तिथं फॉलो करा. त्याच्याच खाली काही सुधारणा करायची असेल तर तुम्ही आम्हाला सांगू शकता. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, मेल ID दिलेला आहे. शक्यतो मेल करू नका, कारण का मेल बघा म्हणजे लय अवघड जाणार आहे मला, परत जावा मेल बघा, 5 ते जवळपास 10 ईमेल ID असेल, कशाला मेल. आता हे तर मी दिलेलं आहे, बिझनेस मेल ID आहे, तरी पण तुम्हाला जमत असेल नाही आहे ते पण आपण बघून घेऊया. शक्यतो व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिलेला आहे बघा, त्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट म्हणजे मेसेज करा, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल, काही अडचण नाही. सर्वच PDF BDF सर्वच आपण तुम्हाला प्रोव्हाइड करू. आता SRPFची लेखी परीक्षा पण होणार आहे लवकरच, त्याचाही अपडेट आला की आम्ही तुम्हाला कळवणारच आहे मित्रांनो. ओके, चला, thank you for watching my video. आणि जेणेकरून जे पण अपडेट येईल सर्वात अगोदर आता आपण इंस्टाग्रामवर पोस्ट करत आहे. इंस्टाग्रामवर कसं एकदम म्हणजे ट्रॅफिक पण जास्त आहे, सर्वात जास्त उमेदवार त्याच प्लॅटफॉर्मवर आहेत आणि इकडं फार कमी येत आहेत आता, तर त्यासाठी सर्वात अगोदर आपण इंस्टाग्रामवर पोस्ट करत असतो. इंस्टाग्रामवर पोस्ट झाल्यानंतर टेलीग्राम, व्हॉट्सअपला जातो, मग नंतर ना व्हिडिओ बनावे लागणार आहे मला, कारण या Social media वर ॲक्टिव्ह भरपूर आहेत उमेदवार, अगोदर इकडंच मिळणार. आपण इकडं व्हिडिओ बनवले की ऑलरेडी म्हणतात की सर आम्ही पाहिलं आहे पाहिलं आहे, तर त्यासाठीच मी व्हिडिओ बनवून किंवा क्लिप बनवून काय थंबलाईन बनवून अगोदर मी इंस्टाग्रामवर पोस्ट करतो, नंतर ना या ठिकाणी पोस्ट होत असते आपलं. आलं लक्षात? चला तर मित्रांनो, thank you for watching my video. तर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पोलीस भरतीतला लहानातला लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. Thank you for watching my video. Bye.